नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सहाशे रुपये प्रति क्विंटल. कोबी किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी आठशे रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर किमान दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सत्तावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी किमान दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर बाराशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी नऊशे रुपये प्रति क्विंटल. वांगी किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची किमान दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल. कांदा किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर तेहतीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी बावीसशे रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.